I P एलचा बत्तीसावा सामना चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. चेन्नई सुपर किंग्सचे आतापर्यंत सहा सामने झाले आहेत. सहा सामन्यामध्ये चार सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. आठ पॉईंटसह ते तिसऱ्या स्थानावर आहेत. तर लखनौ सुपर जायंट्सनी सहा सामन्यापैकी तीन विजय आणि तीन पराभव, सहा पॉईंटसह ते पाचव्या स्थानावर आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे या दोन्ही टीमामध्ये कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, त्या दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा सामना लखनौ या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. लखनौचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे, तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. त्या ग्राउंडवरती टोटल पंधरा मॅचेस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम अकरा मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम चार मॅचेस जिंकली आहे. पहिल्या इनिंगचा ॲव्हरेज स्कोर एकशे पन्नास एकशे साठ आहे. सर्वात जास्त टोटल त्या त्या ग्राउंडवरती एकशे नव्याण्णव झाला होता. सर्वात कमी टोटल नव्याण्णव. एकशे पन्नासच्या कमी पाच वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्या मध्ये चार वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वदच्या मध्ये दोन वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवर आणि एकशे नव्वदच्या पुढे चार वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये तीन सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सनी एक सामना जिंकला आहे आणि चेन्नई सुपर किंग्सनी एक सामना जिंकला आहे. नोज एका सामन्याचा रिझल्ट लागला नाही. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाची playing eleven कशी असणार आहे. मित्रांनो, लखनौ सुपर जायंट्सकडून क्विंटन डिकॉक आणि के एल राहुल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर दीपक हुड्डा, चार नंबरला आयुष बदोनी, पाच नंबरला मार्कस स्टॉयनिस, सहा नंबरला निकोलस पूरन, सात नंबरला कृणाल पंड्या, आठ नंबरला ए खान, नऊ नंबरला मोहसिन खान, दहा नंबरला रवी बिश्नोई, अकरा नंबरला एस जोसेफ आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून लखनौकडून यश ठाकूर येईल. तर चेन्नई सुपर किंग्सकडून अजिंक्य रहाणे आणि रचिन रवींद्र सलामीला येतील.
वन डाऊनला ऋतुराज गायकवाड, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला डेरिल मिचेल, सहा नंबरला महेंद्रसिंग धोनी, सात नंबरला रवींद्र जडेजा, आठ नंबरला समीर रिझवी, नऊ नंबरला शार्दूल ठाकूर, दहा नंबरला तुषार देशपांडे, अकरा नंबरला मुस्तफिजूर रहमान आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चेन्नई सुपर किंग्सकडून मथिशा पथिराना येईल. चेन्नई सुपर किंगची पहिली बॅटिंग असेल तर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून शिवम दुबे येईल आणि चेन्नई सुपर किंगची पहिली बॅटिंग असेल तर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मथिशा पथिराना येईल. तर मित्रांनो, अशा असणार आहेत दोन्ही टीमाच्या playing 11. तर मित्रांनो, लखनौ सुपर जायंटची ताकद काय आहे? लखनौ सुपर जायंटची ताकद आहे त्यांचे ऑलराऊंडर्स आणि त्यांचे टॉप ऑर्डर. टॉप ऑर्डरमध्ये Quinton de Kock, K L Rahul, Nicholas Pooran हे फॉर्ममध्ये आहेत, तर कृणाल पंड्या, रवी बिश्नोई हे स्पिनर्स देखील फॉर्ममध्ये आहेत. तर त्याची कमजोरी काय आहे? कमजोरी आहे फास्ट बॉलर्स. त्यांची फास्ट बॉलर चांगली फॉर्ममध्ये नाहीत. यश ठाकूरने मागील दोन मॅचमध्ये चांगली कामगिरी केली, परंतु दुसरीकडून त्याला म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही. तर चेन्नई सुपर किंगची ताकद काय आहे? चेन्नई सुपर किंगची ताकद आहे त्यांची टॉप ऑर्डर आणि त्यांचे स्पिनर्स आणि फास्ट बॉलरसुद्धा आता फॉर्ममध्ये आले आहेत. मथिशा पथिरानाने मागील मॅचमध्ये चांगली कामगिरी केली होती. तर त्यांची कमजोरी फक्त आहे मुस्तफिजूर रहमान, तुषार देशपांडे हे चांगले फॉर्ममध्ये नाहीत. तर त्यांची ताकद आहे top order. Ruturaj Gaikwad, Shivam Dube, M S Dhoni हे चांगले फॉर्ममध्ये आले आहेत, ही त्यांची ताकद आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या मॅचमध्ये कोणती टीम विन करेल, कोणती टीम हा सामना जिंकेल? आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, माझा असा या मॅचची प्रेडिक्शन असं आहे, चेन्नई सुपर किंग्स चांगली खेळत आहे, त्यामुळे चेन्नई सुपर किंग्स हा सामना जिंकेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नाही पण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.